नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर आपण बनवणार आहे स्पेशल रानभाजी कुंजर. तर ही बघा, मी इतकी फ्रेश अशी भाजी आणली आहे, मस्त अशी भाजी मिळाली आहे मला. बघा किती फ्रेश आहे. हे बघा, आपली फ्रेश अशी भाजी आहे, मस्त कुंजरची रानभाजी आहे. आयुर्वेदात याचं फार महत्त्व आहे. ही बघा, याला छान फुलं पण येत आहे आता. ही बघा, या तुऱ्याची पण भाजी होती. हे बघा, असे पिंक कलरची फुलं असतात याला. आणि ही रानभाजी खायला फार चांगली असते, चव पण छान असते आणि पाचक पण आहे. तर चला या भाजीला आपण तोडून घेऊया. मी असे तोडून घेणार आहे. ही बघा, खूप कोवळी कोवळी भाजी आहे, मस्त फ्रेश अशी भाजी मिळाली आहे आपल्याला. तर चला या प्रकारे आपण सर्व भाजी तोडून घेऊया. हे बघा, आपली सर्व भाजी तोडून झाली आहे. हिला आपण अशी हाताने तोडून घेऊया. याची चव फार छान लागते तोडलेल्या भाजीची. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चाकूने कापू शकता. ही पूर्ण अशी बारीक बारीक भाजी तोडून घेणार आहे. तर चला आपण अशी भाजी तोडून घेऊया व स्वच्छ धुवून घेणार आहे मी या भाजीला दोन ते तीन पाण्याने. चला आपण यात टाकूया एक गडवा पाणी. पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस पेटवून घेऊया. पाण्याला छान उकळ काढूया. यात परत थोडे पाणी घालूया आपण. तर पाण्याला उकळ काढून त्यात भाजी टाकायची आपल्याला. तोपर्यंत आपण भाजी स्वच्छ धुवून घेऊया. बघा, आपली भाजी छान अशी स्वच्छ धुवून झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, मी घेतलं आहे या भाजीसाठी एक वाटी कांदा घेतला आहे कापून, चिरून घेतला आहे बारीक, आणि सात आठ मिरची घेतली आहे, हिरवी सुकी मिरची घेतली आहे, लाल मिरची, सात आठ लसूण पाकळ्या. तर चला आपण मिरची कापून घेऊया, तोपर्यंत आपलं पाणी गरम होते. बघा, मी मिरची चिरून घेणार आहे, कारण पावसाळा असल्या कारणानं मिरच्या पूर्ण अशा नरम नरम पडल्या आहेत, कडक नाही, नाहीतर हाताने फोडून खूप छान अशी चव येते. या भाजीला कोणी गोलपानाची भाजी पण म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणते हे मला कॉमेंटद्वारे सांगा. माझे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. गावरान भाजी आहे, बिलकुल पारंपरिक पद्धतीने केलेली भाजी आहे. बघा, आपली मिरची चिरून झाली आहे.
मिरची चिरून झाली आहे. लसणाला आपण कापून घेऊया. त्याला मोठा मोठाच कापायचे आपल्याला, खूप बारीक नको. हा लसूण फार उपयोगी आहे, याचे पण फार महत्त्व आहे. जर छोट्या मुलांना जंत वगैरे जर झाले असेल तर या लसणाच्या सहा ते सात पाकळ्या एका धाग्यात ओवून तुम्ही गळ्यात टाका, बिलकुल जंत कमी होऊन जाईल. तर चला, हे चिरून झालंय. चला आपण बघूया आपले पाणी उकळले का. हे बघा, आपले पाणी छान गरम झाले. यात टाकायची ही भाजी आपल्याला चिरलेली. हे बघा, ही भाजी टाकून झाली आहे. फक्त हिला एकदा पलटून घ्यायची. ही गरम पाण्यात याच्यासाठी टाकावं लागते कारण जीव जंतू कुठल्याही प्रकारचा धोका नको, त्यामुळं कुठल्याही भाज्या रानभाज्या गरम पाण्यात टाकूनच खाव्या, धुवून स्वच्छ. हे बघा झाला. आपण गॅस बंद करून देऊया. पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटवून घेऊया. आपण गॅस पेटवून घेतली आहे. यात टाकायचं तेल. तर चला यात टाकूया आपण तेल. आपण टाकले दोन चम्मच तेल. या भाजीला कुठलेही माल मटेरियल लागत नाही, किंवा वाटा, लसूण निसा, कांडत बसा, सर्व काही प्रकार बंद. पटकन अशी बनणारी भाजी आहे आपली. तर चला, हे बघा आपलं तेल गरम झालंय. हे बघा आपले तेल गरम झाले. यात टाकूया आपण कांदा. यात चिरलेले मिरची, लसूण. तर चला याला लाल होईस्तोवर छान परतून घेऊया. हे बघा आपला कांदा होत आलाय, याला छान होऊ देऊया. आता नेहमी नेहमी सारख्या भाज्या खाऊन कंटाळा आला, म्हणून मी यात एकदम बिलकुल छोटी अशी वाटी भिजलेली चण्याची डाळ टाकणार आहे आपण. याने चव फार छान लागते. हे बघा कांदा छान झालाय आपला.
हे बघा, मी घेतली एक छोटा वाटी, बिलकुल छोटा वाटी चण्याची डाळ भिजलेली. पोहे खायच्या चम्मचनी दोन चम्मच मी भिजू घातली होती. आणि आपल्याला टाकायची आहे आता यात भाजी. बघा, अशी खुल्ली करून टाकायची. याने कलर फार छान आला. छान करून घ्यायची. आता यात घालूया आपण थोडी हळद व चवीनुसार मीठ. हे बघा, आपण थोडी टाकायची आहे हळद व चवीनुसार मीठ. हे बघा, छान ढवळून घेऊया. पटकन अशी बनणारी रेसिपी आहे, पौष्टिक पण आहे, हेल्दी पण आहे. यावर ठेवूया झाकण. दोन ते तीन मिनिटं आपण झाकून ठेवूया, होऊ देऊया. तर चला, दोन ते तीन मिनिटं झाले, आपण बघूया आपली भाजी शिजली का. वाव, मस्त अशी भाजी झाली आहे आपली. तर चला आपण सर्व करूया. भांड्यात आपण काढून घेऊया. बघा, मस्त अशी भाजी तयार झाली आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद. Bye bye.